दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक पन्नास. लोणार तीर्थी राजाला दर्शन. लोणार तीर्थी भैरवाच्या देवळात सर्वज्ञांचा मुक्काम होता. सर्वज्ञ तेथील कमळजयच्या देवळाकडे सकाळीच फिरण्यास गेले होते. सोमवती पर्वाकारणे देवगिरीचे राजे कान्हरदेव लोणारला आले. बरोबर राजकुमार महादेवही होते. कान्हरदेव कमळजयला आले आणि कमळजयच्या पुजाऱ्याने त्यांना म्हटले, भैरवाच्या देवळात एक पुरुष आले आहेत. काय सांगू त्यांचे सौंदर्य, काय सांगू त्यांचे ऐश्वर्य, काय सांगू त्यांचे औदार्य. अशा अनेक शब्दांनी सर्वज्ञांचे गुण वाखाणू लागला. तेव्हा कान्हरदेवाला असे झाले की ते पुरुष कोण्या ठिकाणी भेटतील बरे. तसेच कान्हरदेव तारा तीर्थाला निघाले. तेव्हा सर्वज्ञ तारा तीर्थाच्या वडाखाली बसलेले होते. कान्हरदेवाबरोबर पुजारी होता. त्याने म्हटले, मी ज्यांचे वर्णन केले ते पुरुष हेच होय. कान्हरदेव तसेच समोर आले व आपल्या सेवकाजवळ द्रव्यांची थैली होती ती मागितली. ती थैली कान्हरदेवाने सर्वज्ञांपुढे ठेवली. नमस्कार केला. राजाजवळ असलेल्या सेवकांनी सर्वज्ञांना म्हटले, देव हो देव हो, घ्या. महाराष्ट्र सम्राट सिंहण चक्रवर्तीचा पुत्र राजा कान्हरदेव तुमच्यावर प्रसन्न झाला आहे. हे ऐकताच राजे कान्हरदेव त्या सेवकांना धिक्कारून म्हणाले, अरे वेड्यांनो, राजा कान्हरदेव असेल तो तुमच्यासाठी भलेही मोठा असेल, परंतु या सर्वज्ञांसमोर तर तो यत्किंचित आहे. सर्वज्ञांना त्याची काय गरज? सर्वज्ञ त्या राजाकडे बघत, द्रव्याच्या थैलीकडेही बघत आणि जमिनीकडेही बघत. मग राजाने जाणले की सर्वज्ञांसाठी जशी माती तसे सोने. आणि त्याने सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, तर ह्या द्रव्याचे काय करू जी मी? सर्वज्ञांनी त्या द्रव्याने राजाकडून कुमारेश्वराच्या देवळाचा परकोट करविला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकावन्न. ठाकूराच्या पत्नीला पुत्रदान.
एका ठाकूराने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी आपण माझ्या आवारात यावे जी. सर्वज्ञांनी त्याची विनंती स्वीकारून तेथे गेले. त्या ठाकूराने सर्वज्ञांना आंघोळी आधी नेसण्याचे वस्त्र दिले. मग त्याने सर्वज्ञांना तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा केली, नंतर जेवू घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. देव्हार चौकात गादी पलंग होता. सर्वज्ञ तेथे विश्रांतीसाठी गेले. मग त्या ठाकूराने आपल्या पहिल्या पत्नीला सेवा करण्यासाठी पाठविले. ती आली, सर्वज्ञांच्या श्रीचरणास लागली. तिने सर्वज्ञांना सुपारीच्या फोडी दिल्या, पानाचा विडा करून दिला आणि श्रीचरणाची सेवा करू लागली. ती थोडा वेळ होती. मग सर्वज्ञांनी तिला सांगितले, बाई आता तुम्ही जा. ती परत ठाकूराकडे गेली. तिने सर्व घडलेली हकीकत ठाकूराला सांगितली. तेव्हा त्याने तर्काने म्हटले, हिची सेवा सर्वज्ञांना आवडली नाही बहुतेक. मग त्याने आपल्या दुसऱ्या पत्नीला पाठविले. तिला तर सर्वज्ञांनी आत देखील येऊ दिले नाही. सर्वज्ञांनी सांगितले, बाई आम्हाला काही सेवेची गरज नाही. तिला तेथूनच त्यांनी परत पाठविले. नंतर तीही ठाकूराजवळ परत आली आणि सर्व हकीकत तिने ठाकूराला सांगितली. मग ठाकूर आपण स्वतः आला. सर्वज्ञांना त्याने दंडवते घातली, श्रीचरणाला लागला आणि विनंती केली, जी जी आपण माझ्या पत्नींच्या सेवेचा स्वीकार का केला नाही? मी निपुत्रिक आहे जी, मला पुत्र नाही. माझ्या पत्नींची सेवा आपण स्वीकारली असती तर आपल्या आशीर्वादाने मला पुत्रलाभ झाला असता जी. मग सर्वज्ञांनी सांगितले, तुम्हाला पुत्र होईल हो. सर्वज्ञांनी त्याच्या पहिल्या पत्नीला पुत्रदानाचा वर दिला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक बावन्न. पराभूत मठपतीला मठाचे दान. एका मठात संन्यासी राहत होता. त्या संन्यासाचे दोन शिष्य होते. एक शिष्य त्याची सेवा करीत असे व दुसरा शिष्य पाठांतर करीत असे, अभ्यास करीत असे. बऱ्याच दिवसानंतर तो संन्यासी मरण पावला आणि दोघा शिष्यांमध्ये भांडण झाले. एक शिष्य म्हणे, हा मठ आणि पुस्तके माझी, तर दुसरा शिष्य म्हणे, ज्याला पुस्तक वाखाणता येईल त्याचा मठ व पुस्तके.
नंतर त्या दोघांनी सभा बोलवली. सभेपुढे सर्व सांगितले. सभेने म्हटले, ज्याला पुस्तक वाखाणता येईल त्याचा मठ होईल. म्हणून पुस्तके बोलविण्यात आली व ज्याला वाचता येत नव्हते त्याच्या हातात दिली. तेव्हा त्याला ती वाखाणता आली नाही. नंतर दुसऱ्याच्या हाती दिली, तेव्हा ती त्याला वाखाणता आली. म्हणून मठ व पुस्तके त्याला देण्यात आली आणि दुसऱ्या शिष्याला बाहेर काढण्यात आले. तेव्हा सर्वज्ञ त्याच गावाला गेले. सर्वज्ञ जेथे बसलेले होते तेथे तो आला. सर्वज्ञांना त्याने दंडवते घातली, श्रीचरणाला लागला. सर्वज्ञांपुढे सभेने दिलेला निकाल सांगू लागला. सर्वज्ञांनी यावर म्हटले, तुला मठ व पुस्तके मिळतील, अजून तुझा हक्क कायम आहे. तो म्हणाला, पण जीजी मला पुस्तक वाचता येत नाही जी. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही सभा बोलवा, पुस्तक उघडून पहा की वाखाणता येतील. मग त्याने पुन्हा सभा बोलवली, पुस्तके आणली आणि तो पुस्तक उघडताच वाखाणू लागला आणि सर्वांनी टाळ्या वाजविल्या व सभेने त्याला मठ व पुस्तके दिली व दुसऱ्याला बाहेर घालवले. मग सर्वज्ञांच्या वरदानाने ज्याने मठ व पुस्तके जिंकली तो सर्वज्ञांना रोज जेवण द्यायचा. सर्वज्ञ तेथे ओट्यावर झोपायचे. ज्यावेळी सर्वज्ञ तेथून निघू पाहत होते त्यावेळी तो सर्वज्ञांना निघू देत नव्हता. सर्वज्ञांनी आपल्या भक्तजनांना म्हटले, बाई आम्ही शेवटी त्याच्याशी भांडून निघालो. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक त्रेपन्न. दोघा संन्याशांचा जय. एका गावी सर्वज्ञ गेले तेव्हा त्या गावातील दोघा संन्याशांमध्ये वादविवाद चालला होता आणि सर्वज्ञ त्यांचा न्याय देऊ लागले. एक संन्यासी बोलू लागला व अडवू लागला, त्यामुळे दुसरा संन्यासी निरुत्तर झाला. तो निरुत्तर झालेला संन्यासी सर्वज्ञांकडे बघायचा आणि सर्वज्ञ त्याला म्हणायचे, ते तर तुम्हाला माहीत आहे की, ते तर तुम्हाला येते की. एवढ्याने त्याला स्फूर्ती येऊन तो संन्यासी दुसऱ्याला अडवायचा. मग तो संन्यासी सुद्धा सर्वज्ञांकडे बघायचा व त्यालाही सर्वज्ञ म्हणायचे, ते तर तुम्ही जाणता, ते तर तुम्हाला माहिती आहे की. आणि त्याला पण स्फूर्ती व्हायची आणि तो परत दुसऱ्याला अडवायचा. याप्रमाणे सर्वज्ञांनी दोघा संन्याशांनाही स्फूर्ती दिली व म्हटले, तुम्ही दोघेही विजयी झालात. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.